तर आईच्या गावात मराठीत बोल, मराठीत बोलणं किती अवघड होतं तुमच्यासाठी?
नाही, एकदम चांगलं, एकदम फ्लो इझी वाटतं मला, कारण काही पण येतं माझ्या तोंडातून. मला माहिती नाही खराब आहे की चांगलं आहे की काय, तर मला उघड काहीच नाही मराठी बोलणं.
मग थ्री इडियट्समध्ये हे केल्यानंतर मराठीत तुम्ही का मराठीत येण्याचं का ठरवलं? या स्क्रिप्टमध्ये तेवढं काय आलं?
कारण सगळ्यांना वाटतं की मी अ, हिंदी की काय साऊथ इंडियन की काय युगांडन आहे, आणि ते खरं नाही. मी वैद्य आहे. मी मराठी अ, बोलतो घरी. आई रागवते बोललं नाही तर. आ- आ- माहिती आहे माझं मराठी इतका छान नाही आहे, पण मला ऑलवेज तसं प्रयत्न आवड आहे की मराठी बोलू. असं वाटतं की मी आणि मरा महाराष्ट्रामध्ये आल्यावर मला वाटतं की छान आहे, कारण अमेरिकामध्ये राहून तिथे गुजराती खूप, पंजाबी खूप, पण मराठी बोलायला खूपच कमी ऑपॉर्च्युनिटीज मिळतात. सो इथे मला छान ऑपॉर्च्युनिटीज मिळतात आणि मूवीमध्ये लोकांना खूप मजा येणार जेव्हा मी मराठी बोलतो. आता मी चांगला बोलतो, ओके, पण पहिलं जेव्हा मी मूवी बनवलं इतका छान नाही होतं आणि एकदम नवीन नवीन शब्द पण काढले शेक्सपियर सारखा, you know लोकांना वाटलं की मी नवीन पु ल देशपांडे आहे असं, <laughs> पण अ, छान वाटणार लोकांना. आणि you know please आम्ही बघा, आम्ही नाही तुम्ही बघा, <laughs> आम्ही आम्ही बघितलेला आहे मूवी, तुला आवडणार.
थ्री इडियट्समध्ये जो ॲक्सेंट तुमचा पॉप्युलर झाला होता, तसा काही विचित्र ॲक्सेंट, पेक्युलर ॲक्सेंट यामध्ये बघायला मिळेल?
हे नॅचरल आहे माझं ॲक्सेंट ॲक्च्युली. लोकांना विचित्र वाटलं पण मला नाही, कारण मी अमेरिकामध्ये राहता राहतो आहे आणि अ, हे असंच नॅचरल. जेव्हा अमे इंडियन लोक अमेरिकाला जातात ते त्यांच्याकडे पण ॲक्सेंट आहे, इंडियन ॲक्सेंट. सो कधी बाहेर नाही येतं चित्रपटमध्ये असं ॲक्सेंट, कारण असे लोक अ, ते बोलतात ते चित्रपटवर नाही बोलतात ना. आम्ही ऑलवेज एन आर आयजला कसं कॅस्ट करतात, यू इंडियनच लोक कॅस्ट करतात, पण हे नॅचरल आहे की खूप छान वाटतं की कोणी प्रयत्न करतात बोलायला आणि अ, लोकांना आवडणार. I can just say की ते तुला थ्री इडियट्समध्ये तुम्ही बघितलं, ते कॉमेडी आलं, ह्याच्यात पण तुम्हाला मिळणार.
थ्री इडियट्समध्ये डेब्यूट केला होता, ब्लॉकबस्टर झाला होता सिनेमा, तर मराठीमध्ये डेब्यूट करतायत का काय अपेक्षा आहे बॉक्स ऑफिस?
बॉक्स ऑफिस ते तुमच्या हातात आहे ॲक्च्युली, मला काय माहीत नाही, पण मला माहिती आहे की हा मूवी चांगला आहे आणि माझा अपेक्षा की तुम्हाला आवडणार तो मूवी. आता तू येईल नाही येईल मला माहीत नाही, पण मला वाटतं तू मिस होणार तू आले नाही तर. तुला सगळे दुसरे लोक येणार आणि म्हणणार बाप रे हा मूवी छान आहे. सो मला ते अपेक्षित आहे की लोकांना अं, हे खूप आवडणार आणि हसणार ते.
चमत्कार होणार असं वाटतं का तुम्हाला?
हो, चमत्कार होणार, आणखी दुसरं पण चमत्कार होणार. हो, एकोणीस जानेवारीला तुम्ही बघा आईच्या गावात मराठी बोल.